नमस्कार मित्रांनो, विरोधक नव्हे तर सत्ताधारी महायुतीलाच 440 वोटचा झटका. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे तीन मुख्य चेहरे डेंजर झोनमध्ये आहेत. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होऊन 2 आठवडे झाले आहेत. अधिवेशनाला सुरुवात होण्यापूर्वीच महायुती सरकारला हिंदी सक्तीच्या मुद्द्याचे 2 GR मागे घ्यावे लागले. त्यानंतर राज व उद्धव ठाकरे एकत्र येतील असे चित्र विजयी मेळाव्यानंतर दिसत आहेत. त्यांनी राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याचा निर्णय घेतलेला नाही. त्यातच दुसरीकडे अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यात विरोधकांना अडचणीत आणले जाईल असे वाटत असताना सत्तेत असूनही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागल्याचे चित्र दिसत आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकी काय घडत आहेत असा सवाल या निमित्ताने विचारला जात आहे. यापूर्वी सत्ताधारी मंडळीच्या रडारवर विरोधी पक्ष नेते होते. त्यावेळी खासदार संजय राऊत, माजी मंत्री अनिल देशमुख यांच्यासारख्या विरोधी पक्षामधील नेत्यांना टार्गेट करीत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली जात होती. राऊत, देशपांडे यांच्यासह सत्ताधारी पक्षातील अनेक नेत्यांना वेगवेगळ्या केंद्रात संस्थांच्या चौकशीला सामोरे जावे लागले आहेत. आता सत्तेत असूनही शिंदे गटाच्या नेत्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागल्याने राज्याचे राजकारण चांगलेच तापले आहे. गेल्या 3 वर्षापासून शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर राज्यात विरोधी पक्षांच्या आमदारांची संख्या खूपच कमी झाली आहे. त्यामुळे विरोधी पक्षातील काही नेत्यांनी सत्ताधारी महायुतीकडे ओढा दिसत आहेत. गेल्या काही दिवसांपासून सत्तेत असूनही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या पाठीमागे वेगवेगळे शुल्क काष्ट लागले आहेत. सत्तेत असूनही शिंदे गटाचे 3 नेते सध्या वेगवेगळ्या मार्गाने अडचणीत सापडले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड पहिल्यांदाच अडचणीत आले आहेत. त्यांनी आकाशवाणी आमदार निवास येथील कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला मारहाण केली होती. या मारहाणीचा व्हिडिओही व्हायरल झाला होता. या व्हिडिओत संजय गायकवाड कर्मचाऱ्याला मारताना दिसत आहेत. अदखलपात्र गुन्हा दाखल झाला आहे. मी कारवाईला घाबरत नाहीत असं त्यांनी सांगितलं असलं तरी संजय गायकवाड एका प्रकारे अडचणीत आलेले आहेत. त्यानंतर फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेले सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट प्राप्तिकर विभागाची नोटीस आली आहे. 2019 ते 2025 या काळात वाढलेल्या संपत्तीचे स्पष्टीकरण द्यावे असं या नोटीसमध्ये म्हणण्यात आलं आहे. त्यानंतर शिरसाट यांच्याच विधानाचा आधार घेत शिंदे गटाचे नेते तथा खासदार श्रीकांत शिंदे यांनाही प्राप्तिकर विभागाची नोटीस आल्याने सांगितलं जात आहे. या वृत्ताचे श्रीकांत शिंदे यांनी खंडन केले आहे. मला कोणतीही नोटीस आलेली नाही असे त्यांनी सांगितले आहे. मात्र श्रीकांत शिंदे यांना प्राप्तिकर विभागाची नोटीस आल्याची चर्चा झाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तातडीने दिल्लीच्या दौऱ्यावर गेले होते. ही घटना घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी मंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये ते पलंगावर बसलेले असून त्यांच्या पुढे पैशांनी भरलेली एक बॅग दिसत आहे.
हा व्हिडिओ पाहून एवढे सारे पैसे आले तरी कुठून असा प्रश्न विचारला जात होता. या व्हिडिओमुळेही शिरसाट चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. त्यामुळे एक नव्हे तर आता दोन कारणांनी संजय शिरसाट यांच्या अडचणीत भर पडली आहेत. या सर्व घडामोडीनंतर शिंदे गटाचे नेते टार्गेटवर आहे का असा सवाल उपस्थित केला जात आहे. पावसाळी अधिवेशनाचा अद्याप एक आठवडा शिल्लक आहे. त्यामुळे उर्वरित कामकाजात तरी विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरणार का याची उत्सुकता लागली आहे. दुसरीकडे पुढच्या आठवड्यात अधिवेशन संपणार आहे. तत्पूर्वी सत्ताधारी महायुतीकडून विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपद दिले जाणार की नाहीत याची उत्सुकता शिंगेला पोहोचली आहे. त्यामुळे या आठवड्यातील कामकाजाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.